नमस्कार, Kitchen by MVमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवत आहे पोहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक मोठा चमच तेल घातलं, बारीक चिरलेला कांदा टाकला, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आणि एक आलूसुद्धा टाकला बारीक चिरून, थोडेसे शेंगदाणे घातले. इकडे मी पोहे चांगले स्वच्छ धुवून ठेवले होते. नंतर त्याच्यामध्ये लिंबू पिळला अर्धा, चवीनुसार मीठ घातलं आणि 2 चम्मच साखर घालून घेतली आणि चांगलं त्याला फिरवून घेतलं. तिकडे आपले पोहेसाठी कांदे आणि आलूसुद्धा चांगले सॉफ्ट झालेले आहे, जास्त ब्राऊन नाही करायचे. नंतर हळद गेली त्याच्यामध्ये, लाल तिखट गेलं आणि नंतर आपलं हे पोह्याचं मिश्रण गेलं. नंतर हे चांगलं कालवून घ्यायचं. नंतर झाकण ठेवून त्याला वाफ येऊ द्यायची. वाफ आल्यामुळे आपले पोहे चांगले सॉफ्ट आणि बनतात आणि फुलूनसुद्धा निघतात. नंतर शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि शेवटी प्लेटिंग करताना प्लेटमध्ये त्याला वरून मी बारीक शेव टाकली आणि थोडंसं खोबरं किस टाकलं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.